पावटे बाबा की पावटे बाबा की जय.
जय, जय, जय पावटे बाबा.
पावटे बाबा,
बोला जय पावटे बाबा, बोला जय पावटे बाबा, बाबाची करू सेवा, बाबाची करू सेवा, बाबा रे सेवा, बोला जय पावटे बाबा. जय पावटे बाबा,
जय पावटे बाबा, पावटे बाबा की पावटे बाबा की.
जय, जय.
पावटे बाबांचे आम्ही चेले, पावटे बाबांचे आम्ही चेले, बाबांसाठी आणले एकच केले.
एकच गेले?
हो, पावटे बाबा सर्व एकाच केल्यावर चालवतात.
काय म्हणतोस?
हो, पावटे बाबांचे आम्ही पट्ट शिष्य, म्हणजे पावटे बाबांचा उजवा हात चणे बाबा.
तने बाबा की तने बाबा की जय.
जय, जय, जय बाबा.
तने बाबा. पावटे बाबांचा चेहरा हा भोळा, पावटे बाबांचा चेहरा हा भोळा, मी त्यांचा तिसरा डोळा. कितवा डोळा? तिसरा डोळा. वा, फारच छान. पावटे बाबांचा चेहरा हा भोळा, मी त्यांचा तिसरा डोळा. त्यांना बघायला हे भक्त सारे गोला, त्यांना बघायला हे भक्त सारे गोला. चला तने बाबा, जरा चला करू बोला, चला चला.
बाबा,
अहो शेंगदाणे बाबा, अजून रात्र झालेली नाहीये.
काय बोलता हो? माफ करा, माफ करा, माफ करा, माफ करा भक्तजनो, माफ करा. पावटे बाबांचे आम्ही दुसरे पट्टे शिष्य, म्हणजे म्हणजे डावा शेंगदाणे बाबा.
बोला शेंगदाणे बाबा की जय.
जय शेंगदाणे बाबा.
शेंगदाणे बाबा, जय शेंगदाणे बाबा.
आपले बाबा हे काय पुरुष नाही.
हा बाबा, बाबा पुरुष नाही?
थांबा थांबा, मी सांगतो. आपले बाबा हे काय पुरुष नाही, म्हणजे महान पुरुष आहे असं म्हणायचे मला.
पावटे बाबा की जय.
जे भक्त असती माठ, जे भक्त असती माठ त्याला बाबा दाखवतात वाट. जे भक्त असती माठ त्याला बाबा दाखवतात वाट. दक्षिणा रुपये फक्त फक्त 60 आणि जिंदगी भरभराट भरभराट म्हणायचंय मला. मला पावटे बाबा की, पावटे बाबा की जय.
जय, जय, जय पावटे बाबा.
पावटे बाबा.
चला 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 चला, सगळे आलेले दिसतायत.
आरती करून घेऊया बाबांची.
लगेच लगेच सुरुवात.
पावटे बाबा तुम्ही सपनात या ना, आम्हा भक्तांना दर्शन द्या ना. पावटे बाबा तुम्ही सपनात या ना, आम्हा भक्तांना दर्शन द्या ना. तुमच्या पायाशी आलो बाबा, तुमच्या पायाशी आलो बाबा, तुम्ही दर्शन द्या ना बाबा. तुमच्या पायाशी आलो बाबा, तुम्ही दर्शन द्या ना बाबा. तुमच्या पायाशी आलो बाबा, तुम्ही दर्शन द्या ना बाबा. जय पावटे बाबा, जय पावटे बाबा, पावटे बाबा, पावटे बाबा, जय हो.
पावटे बाबांचा, पावटे बाबांचा.
दोघे बाबा की माफ करा, माफ करा, माफ करा.
काय काय म्हणतो?
पावट्या बाबा की.
जय.
काय का काय आहे पावटे बाबा?
आला फसाड्या.
पावटे बाबा, काय अहो तुम्हाला सर्व आमच्या अगोदर कसं काय कळतं हो?
अंतर म्हणजे कसा, मी अंतर्मामी आहे.
हा?
अंतर्मामी नाही, अंतर्यामी असत ते.
जास्त.
अहो बाबा, पण मी काय म्हणतो, अहो तुम्ही बोलायच्या अगोदर सगळा होऊन जात हो.
मग
तुम्ही काय नेमका करता तरी काय?
मी सगळा करता.
सगळा करता म्हणजे?
अरे मी म्हणजे अरे ध्यानधारणा करता, सगळं प्रश्न सोडवता.
प्रश्न सोडवता.
मग तो बाबा
तुम्ही पडताव खरा, पण तुमच्यावर जीवावर तीर आहे काय?
हा नाही, दिबावर नाही. हा बघ
बघा बरं तुम्ही
इथं, हा बघ इथं.
अरे इथं वर काय करतोस याला?
अहो बाबाला आतमध्ये काय घातला ना काय दात बघताय नुसता असा असा हलतोय नुसता.
काय बघा बघा
अरे हा काय घातला नाही का?
पावटे बाबा, पावटे बाबा, पावटे बाबा, पावटे बाबा.
बाबा बाबा पांढरं वाटतं.
अहो बाबा, अहो मी काय म्हणतो, अहो तुम्ही एवढे मोठे अंतर्यामी आहात, एक काम करा.
काय म्हणतो? हा काय करू?
अहो याचा 4 वर्ष झाली पाळणा काय हलत नाही.
काय बोलतोस?
अहो तुमच्याकडे काय असेल तर द्याचा त्याला आणि एखादा हलवू दे पाळणा.
येऊ हा
ये मी घाबरला बोला कोण आहे त्याचा?
सगळा माझा ठरला आहे.
का बाबा मला वाटलं इथं काय लपला काय लपला
हो, सगळं प्रश्न सुटतील.
अरे बाबाने दिली तर दिली, काय दिली?
केला
दाखवू नको का?
बरं बोलला केला.
तुझा उघडा करू नको.
माझा उघडा नाही घातलाय.
अरे मेला म्हणजे दिला तसाच,
असा बोला मला उघडा
नाही तर तुझ्या बायकोला नाही तुला होती.
वेळ
अहो बाबा मलाच पहिली 2 आहेत, त्या तिसरा कुठं देता वाय?
होय का पण आहे.
अहो बाबा, अहो महाराजांनी तुम्हाला राजदरबार बोलवलं, चला लवकर.
मग मला सांग, मी आलो कशाला? हा माहितीये माहितीये, त्या वासाळाला मूर्त भेटत नसल त्याच्या राज्याभिषेकाला.
काय
माहिती आहे ना, चला.
चला चला.
चला.
जय पावटे बाबा, जय पावटे बाबा.